नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री yojana doot bharti प्रक्रिया सुरू झाली आहे. नवीन वेबसाईट देखील आता याकरता तयार करण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी यामध्ये पाहू शकता की महत्त्वाचे आवश्यक पात्रता आणि फायदे या संदर्भात आपण माहिती घेऊया. तर यामध्ये पात्रता पाहू शकता की 18 ते 35 वर्ष उमेदवार अर्ज करू शकतात. शैक्षणिक अर्हता किमान कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे गरजेचं आहे. संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, तुमच्याकडे अद्ययावत चालू मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाने बँक खाते आधार संलग्न असले पाहिजेत. फायदे यामध्ये असणार आहेत प्रत्यक्ष कामाचा अनुभव, सामाजिक बदलाचा भाग बनण्याची संधी, विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य, शिकण्याबरोबरच कौशल्य आणि सरकारी कामकाजाचा अनुभव मिळणार आहे. तर लक्षात घ्या, ही 6 महिन्याची इंटर्नशिप असणार आहे. 50,000 yojana doot bharti प्रक्रिया आहे आणि मासिक वेतन 10,000 रुपये इतकं दिलं जाणार आहे. तर नोंदणी करण्यासाठी नवीन वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवरती यायचं आहे आणि येथे आल्यानंतर नोंदणी या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि येथे युथ असा ऑप्शन पाहायला मिळेल. या युथ या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे तुमचा आधार कार्ड नंबर असणे गरजेचं आहे. सर्वप्रथम नवीन नोंदणी करण्यासाठी येथे दिलेल्या नोंदणी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे युथ असा ऑप्शन दिसेल आणि येथे संपूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. तर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. 18 ते 35 वर्ष कॅटेगरीतील कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. तर यामध्ये सर्वप्रथम ही संपूर्ण माहिती पाहायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाईप करून येथे कॅप्चा आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक पॉपअप विंडो ओपन होईल. पुन्हा तुम्हाला कॅप्चा टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती OTP पाठवला जाईल. गेट OTP या टॅबवर क्लिक करायचं आहे. OTP तुमच्या मोबाईलवरती पाठवल्याची नोटीस प्राप्त होईल. OTP type करून येथे पुन्हा कॅप्चा आहे त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय सक्सेसफुली पॉपअप विंडो पाहायला मिळेल. यामध्ये तुम्हाला एडिट करण्यासाठीची माहिती, टाईप करण्यासाठी माहिती ओपन होईल. यामध्ये तुम्ही आधार कार्ड नंबर एडिट करू शकता. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव आल्याचं पाहायला मिळेल. ईमेल ID तुम्हाला टाईप करायचा आहे. यामध्ये ज्या ठिकाणी स्टार आहे ते आयकॉन तुम्हाला कंपल्सरी भरायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. डेट ऑफ बर्थ अगोदर आल्याची पाहायला मिळेल. कास्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमची कास्ट निवडायची आहे. तुमचा व्हॉट्सअप नंबर देखील येथे द्यायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस न चुकता टाईप करायचा आहे. सिटी, टाउन, त्यानंतर स्टेट महाराष्ट्र अगोदर आल्याचं पाहायला मिळेल. डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचा पिनकोड टाईप करा. त्यानंतर तुमच्याकडे स्मार्टफोन आहे का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे जास्तीत जास्त तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता कोणती आहे यामध्ये पदवी किंवा PG म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन आहे का, तर यामध्ये बॅचलर म्हणजे पदवी हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, how did you come know about Yojana Doot म्हणजे तुम्हाला योजना दूतची माहिती कशा प्रकारे कळली. यामध्ये मीडिया, ॲडव्हर्टाइज न्यूज, त्यानंतर ई व्हॅन, त्यानंतर एम्प्लॉयर म्हणजे जे इतर कर्मचारी आहेत त्यांच्याकडे, एम्प्लॉयमेंट ऑफिसर यांच्याकडून, TPA यापैकी कोणताही एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण इन्स्ट्रक्शन वाचून येथे कॅप्चा बॉक्स दिलेला आहे. त्यानंतर पुन्हा गेट OTP या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती OTP पाठवला जाईल. OTP type करून येथे कॅप्चा आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. खाली रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठीचा ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे कंप्लीट प्रोफाईल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रोफाईल अपलोड करण्यासाठीची पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती सुरुवातीला टाईप करायची आहे आणि येथे एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट म्हणजेच वयाचा पुरावा तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर कोणी असाइन केलेला आहे त्यामध्ये सेल्फ, इव्हन, त्यानंतर सेतू केंद्र किंवा योजना दूत किंवा कॉलेज यापैकी एक ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला LC upload करू शकता. यानंतर पाहू शकता की सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये योजना दूत करता अर्ज करायचा आहे तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला पाहू शकता की लक्षात घ्या, एकदा तुम्ही जिल्हा निवडलात की यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, पदवी संदर्भात डिटेल टाईप करायची आहे. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन, यामध्ये पदवी आल्याचं पाहायला मिळेल. कोर्स किंवा स्ट्रीम या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ब्रांच कुठली होती ती, त्यानंतर युनिव्हर्सिटीचं नाव, बोर्डाचं नाव, त्यानंतर कधी उत्तीर्ण झालात ते वर्ष तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर पासिंग स्कोर किती आहे ते तुम्हाला निवडून तुम्हाला सर्टिफिकेट PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. एकापेक्षा अधिक डॉक्युमेंट ॲड करण्यासाठी ॲड टू लिस्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली दिलेल्या सेव्ह या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचे एज्युकेशन डिटेल अपलोड होईल आणि त्यानंतर सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रोफाईल अपडेट सक्सेसफुली अशी तुम्हाला माहिती संपूर्ण पाहायला मिळेल. संपूर्ण तुमची प्रोफाईल येथे आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर येथे व्ह्यू रिझ्यूम या टॅबवर क्लिक करून तुमचा रिझ्यूम पाहू शकता. येथे तुम्हाला सहसा रिझ्यूम प्रिंट देखील काढता येईल. आणि त्यानंतर तुम्हाला येथे डाव्या बाजूला असणाऱ्या मॅच the job या आयकॉनवरती, मॅचिंग जॉब या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला जॉब पाहायला मिळतील. त्यानंतर ॲप्लिकेशन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला ज्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे ते तुम्हाला नंतरला योजना दूत अंतर्गत जॉब उपलब्ध झाल्यानंतर या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट, तर या ठिकाणी संपूर्ण डिटेल पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये प्रोफाईल निर्मिती कशी करायची याची आपण संपूर्ण माहिती पाहिली. तर यानंतर जॉब अप्लाय कसं करायचं या संदर्भातला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.